जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्टेशन रोडच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकी स्वाराच्या आडवे आल्याच्या कारणावरून एकाला बेदम मारहाणीची घटना शुक्रवारी रात्री घडली. मारहाण झालेली व्यक्ती एका हॉटेलमध्ये कामगार असून या प्रकाराबद्दल संताप व्यक्त होतोय. किरकोळ कारणावरून गुंडगिरी करणाऱ्या संबंधित तरुणाचा पोलिसांनी शोध घेण्याची मागणी होत आहे.
Kolhapur शहर आणि परिसरात छोट्या मोठ्या दादांचं पेव फुटलंय. आपल्याच धुंदीत असलेल्या अशा दादांची मनमानी आणि गुंडशाही वाढतीये. त्याचा प्रत्यय शुक्रवारी रात्री अकरा वाजता असेंबली रोडवर आला. एक धडधाकट तरुण जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्टेशन रोडच्या दिशेनं भरधाव वेगाने येत होता. दरम्यान हॉटेलमध्ये काम करणारा एक व्यक्ती B News कॉर्नरजवळून चालत जात होता. अचानक दुचाकीच्या आडवं आल्यानं त्या दुचाकी स्वाराला त्या व्यक्तीचा राग आला. रागातच त्यानं संबंधित व्यक्तीला शिवीगाळ केली. याबाबत त्यानं जाब विचारला असता संबंधित दुचाकी स्वारानं त्याला बेदम मारहाण केली. जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या त्या हॉटेल कामगाराला तिथंच टाकून तो माझं कुणी वाकडं करू शकत नाही अशा रुबाबात थांबला होता. मात्र काही वेळातच तिथं काही वाहनधारक पादचारी जमा झाले. प्रकरण अंगाशी येणार हे लक्षात येताच त्यानं त्याच्या दोन साथीदारांपैकी एकाला त्याची स्प्लेंडर दुचाकी तिथून हलवण्यास सांगितलं. नंतर त्यानंही तिथून हळूच काढता पाय घेतला. एका हॉटेल कामगाराला नाहक मारहाण केल्यानं परिसरात संताप व्यक्त होतोय. विनाकारण गुंडगिरी आणि दादागिरी करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. या मारहाणीमुळे नाकातोंडातून रक्त आलेल्या जखमी हॉटेल कामगारावर उपचार सुरू आहेत.